अक्कलकोट श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात पारंपरिक भव्य पालखी सोहळ्यासह गुरुप्रतिपदा उत्सव साजरा. गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी गुरुप्रतिपदे रोजी श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे गुरुप्रतिपदा उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. पहाटे 5 वाजता श्रींची काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर स्वामी भक्तांच्या वतीने नित्यनियमाने होणारे अभिषेक झाले. सकाळी 8:30 वाजता चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीत पुरोहित मंदार महाराज व ब्रह्मवृंदांच्या वैदिक मंत्रोच्चारात देवस्थानाचे विश्वस्त महेश गोगी यांच्या हस्ते पारंपरिक देवस्थानाचे लघुरुद्र करण्यात आले. दुपारी 11, 11:30 वाजता श्रींना नैवेद्य आरतीद्वारे महानैवेद्य अर्पण करून भक्तनिवास येथे स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद देण्यात आला. याचा लाभ हजारो स्वामी भक्तांनी घेतला. दिवसभर हजारो भाविकांनी श्रींचे दर्शन घेतले व सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरता मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी व सेवेकरी प्रयत्नशील होते. सायंकाळी 5 वाजता श्रींच्या सजवलेल्या पालखी सोहळ्याची सुरुवात देवस्थानचे पुजारी मोहन महाराज, मंदार महाराज तसेच व्यंकटेश महाराज यांच्या उपस्थितीमध्ये यांच्या हस्ते आरती करून व देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते पालखी पूजन करून वारकरी दिंड्या व बँड पथक व स्वामी नामाच्या जयघोषात पालखी मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. पालखी मिरवणूक फत्तेसिंह चौक, मेन चौक, मेन रोड, कारंजा चौक, समाधी मठ, परतीचा मार्ग, कारंजा चौक, मोलाली गल्ली, सुभाष गल्ली, मधला मारुती, भारत गल्ली, देशमुख गल्ली यांच्या मार्गे वटवृक्ष मंदिरात रात्री 9:30 वाजता पालखी मंदिरात आल्यानंतर गुरुभजन व आरती होऊन उपस्थित सर्व भाविकांना मंदिर समितीच्या वतीने शिराप्रसाद वाटप करण्यात आला. यानंतर गुरुप्रतिपदा उत्सव कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी मंदार महाराज, पुजारी महेश इंगळे, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे तसेच विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, संपतराव शिंदे, चंद्रकांत गवंडी, शशिकांत लिंबीतोटे आदींसह देवस्थानचे सेवेकरी व अनेक स्वामी भक्त उपस्थित होते.